साजी चतुरंग सेना अंग में उमंग भरी सरजा शिवाजी जंग जीतन चलत है. भूषण बनत नाद विहद नगारन के नदी नद मद गैब रन के रलत है. ऐल फैल खैल बैल खलक में गैल गैल गजन की ठैल पैल सैल उसलत है. तारा सुतरन धुरी धारा में लगत जिमी थारा पर पारा पारा वार यो हालत है. नमस्कार, मी शर्वरी जमेनिस आणि आता मी कविराज भूषण यांचं छत्रपती शिवाजी महाराजांवरचं काव्य आपल्या पुढे मांडलं. त्याचं कारणही खास आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवराज्याभिषेकाला यंदा साडेतीनशे वर्ष पूर्ण होत आहेत आणि आत्ताच्या पिढीला महाराज काय होते हे समजावं म्हणून आंबेगावमध्ये Shivsrushti निर्माण होतीये आणि एकवीस एकरचा हा असा एक मोठा भव्य दिव्य असा प्रकल्प आहे. काही टप्प्यात याचं काम पूर्ण झालेलं आहे आणि दोन हजार सव्वीसपर्यंत पूर्ण काम करण्याचा मानस आहे. त्याच्यासाठी अर्थातच कित्येक कोटी, जवळजवळ चारशे बत्तीस कोटी रुपयांचा निधी लागणार आहे आणि त्याचं काम चालूच आहे. पण खरोखरच शिवाजी महाराजांचे गड किल्ले ह्यांच्या प्रतिकृती तिथे आहेतच. त्याचबरोबर सतराव्या शतकातील जी काही चित्र आहेत त्यांच्या प्रतिकृती आपल्याला बघायला मिळणार आहेत, ओरिजिनल पत्र काही बघायला मिळणार आहेत, शस्त्र बघायला मिळणार आहेत. त्याचप्रमाणे ते तिथे रायगडाचे थ्री डी हवाई सफर असं अनेक गोष्टी आहेत. मुख्य म्हणजे शिवाजी महाराजांची राजनीती कशा पद्धतीची होती हे आत्ताच्या पिढीने जाणून घेणं फार गरजेचं आहे. आत्ताच्या भारतासाठी सुद्धा हे धोरण अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण एक भारत श्रेष्ठ भारत असं शिवाजी महाराजांचं धोरण होतं. त्या सगळ्याच दृष्टिकोनातनं या शिवसृष्टीला तुम्ही सर्वांनी जरूर जरूर भेट द्या, आपल्या मुलांसकट तिथे नक्की जा असं मी तुम्हाला आवाहन करते. त्याचप्रमाणे मी जसं म्हटलं की याच्यासाठी आर्थिक सहाय्याची गरज आहे, त्यामुळे आपल्या परीने जेवढं शक्य होईल तेवढं नक्की आर्थिक सहाय्यसुद्धा करा आणि आपल्या सगळ्यांच्याच मदतीने हे स्वप्न साकार करण्याचा आपण प्रयत्न करूया. दोन हजार सव्वीस पर्यंत Shivsrushti हा प्रकल्प पूर्णत्वाला नेऊया.